नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविली गेली. या योजनेच्या अटी व शर्तीनुसार पात्र असणाऱ्यांचे कर्जसुद्धा माफ झाले. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदानाची घोषणा झाली. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचाही लाभ मिळाला. मात्र या योजनेतील दोन्ही लाभापासून बहुसंख्य शेतकरी वर्ग वंचित राहिला. कारण होते अटी व शर्ती. कर्जमाफी व नियमित कर्ज परतफेड अनुदानाकरिता असलेल्या अटी व शर्तीची पूर्तता न करणारे जवळपास साडेआठ लाख शेतकरी या दोन्ही लाभापासून वंचित राहिल्याची आकडेवारी आता समोर येत आहे. नियमित कर्ज परतफेड पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाकरिता शासनाकडून ज्या अटी घातलेल्या होत्या त्यात प्रमुख अट होती तीन आर्थिक वर्षापैकी दोन आर्थिक वर्षात कर्ज घेऊन त्या कर्जाची परतफेड केलेली असावी. मात्र याच अटीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागलेले आहे. आकडेवारीतून या ठिकाणी असे दिसून येते की तीन आर्थिक वर्षामध्ये फक्त एकाच वर्षात कर्ज घेऊन त्याची परतफेड केल्यामुळे जवळपास साडेआठ लाख शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदानापासून वंचित राहावे लागले, कारण ते शेतकरी दोन वर्ष कर्ज परतफेडीची अट पूर्ण करू शकले नाही. तसेच मित्रांनो, बरेच शेतकरी करदाते म्हणजेच I T returns भरणारे होते, काही पंचवीस हजार रुपयापेक्षा जास्त वेतन घेणारे सरकारी नोकरदार होते, काही निवृत्ती वेतनधारक होते. या सर्वांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानापासून अटीची पूर्तता करत नसल्यामुळे वंचित राहावे लागले. मित्रांनो, या योजनेबाबतची महत्त्वाची अपडेट सांगायची ठरली तर आता ही योजना जवळपास पूर्ण झालेली आहे. या योजनेतून अद्याप ज्यांना लाभ मिळाला नाही अशांना आता लाभ मिळण्याची शक्यता जवळपास संपलेली आहे. या योजनेचे इच्छित उद्दिष्ट शासनाच्या नजरेतून जवळपास पूर्ण झालेले या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.